सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेरच्या थोरात कारखान्याला राष्ट्रीय पातळीवरील को-जनरेशन अवॉर्ड जाहीर झालाय. सातत्यपूर्ण उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल ह्या पुरस्कारासाठी थोरात कारखाना मानकरी ठरलाय. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी कृषी आणि महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली देशातील सहकारासाठी दिशादर्शक ठरलेल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याला वीज निर्मितीमध्ये केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राष्ट्रीय पातळीवरील नॅशनल को जनरेशन 2024 हा मानाचा पुरस्कार जाहीर झालाय.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याने सन 2015मध्ये 5500 मेट्रिक टन क्षमतेचा साखर कारखाना आणि 30 मेगावॅट कोजनरेशन हा 12 महिन्यात प्रकल्प पूर्ण केलेला आहे. या प्रकल्पाची DPR value 243 कोटी होती. हा प्रकल्प 12 महिन्यात चालू करून उत्पादन सुरू केल्यामुळे याचं बँकेचं जे काही कर्ज आपण घेतलं होतं, शासनाचं जे कर्ज होतं, त्या दिलेल्या मुदतीत कर्ज परतफेड होऊ शकलेले आहे. साखर कारखान्यामध्ये ऊस गाळप करत असताना निघणारा बगॅस, पूर्वी या बगॅसला फार व्हॅल्यू नव्हती, कोणी घेत नव्हतं, रस्त्यावर फेकावं लागायचा. नंतर कागद प्रकल्प निघाले, कागद प्रकल्पामध्ये सुद्धा बगॅस वापरावर बंदी आली आणि मग या बगॅसचं काय करायचं, याच्यावर हाय प्रेशर बॉयलरची निर्मिती झाली आणि त्यापासून जी स्टीम तयार होते त्याच्यावर टर्बाईन चालवून वीज निर्मिती करण्याचं नवीन एक फंडा मार्केटमध्ये आला आणि याच्यामध्ये खूप क्रांती कोजनरेशनमध्ये एक साखर धंद्यामध्ये होऊ लागली. हा आपल्याकडे जे काही साखर कारखाना आपण चालवतो ते जवळपास आपण एक वर्षात आपण 15.5 लाख मेट्रिक टनाचं गाळप एका सीझनमध्ये केलं आणि त्या सीझनमध्ये आपण 8 कोटी युनिट जवळपास एका सीझनमध्ये एक्सपोर्ट केले होते. आपण जर टोटल विचार केला तर सरासरी आपल्याला या धंद्यामधून कोजनरेशनमधून 50-52 कोटी रुपये हे उत्पन्न मिळतं. त्यातून खर्च, बगॅसची व्हॅल्यू, ऑपरेशन कॉस्ट हे सगळं वजा जाता काही प्रमाणात आपल्या त्यामध्ये नफा शिल्लक राहू शकतो. आणि एक चांगला प्रकल्प म्हणजे तो बगॅसपासून स्टीम निर्मिती करून 30 मेगावॅट कोजनरेशन करणं, 30 मेगावॅट म्हणजे एका तासाला 30,000 युनिट त्या ठिकाणी निर्माण होतात आणि त्यापैकी 10,000 युनिट आपण आपल्या स्वतःच्या प्रोसेससाठी वापरतो आणि उरलेले 20 मेगावॅट वीज आपण शासनाला देतो आणि MSEBला दिलेली वीज या ठिकाणी अकोला आणि संगमनेर भागामध्ये शेतीसाठी वापरली जाते. त्यामुळं सीझन कालावधीमध्ये आपण वीज निर्मिती करीत असल्यामुळे ते काही भारनियमन शेतकऱ्यांना होत होतं, ते या वीज निर्मितीवर थांबलेलं आहे. शेतकऱ्यांनासुद्धा पूर्ण दाबाने वीज मिळण्यास मदत झालेली आहे. त्याचबरोबर हा जो प्रकल्प आहे हा थोड्या कालावधीमध्ये उभारणी केल्यामुळे व्याजाचं नुकसान जे होणार होतं ते आपलं थांबलेलं आहे आणि एक नाविन्यपूर्ण प्रकल्प आपण चालवल्यामुळे ही कन्सिस्टन्सी म्हणतो आपण आणि ही आपण सातत्याने जपलेली आहे. म्हणजे 30 मेगावॅटचं कोजनरेशन आहे हे आपण त्याची इफिशियन्सी चांगली मेंटेन केल्यामुळे आपल्याला राष्ट्रीय पातळीवरील म्हणजे कोजनरेशन ऑफ इंडिया या संस्थेने पुरस्कार या कारखान्याला दिलेला आहे. त्याबद्दल सर्व कामगार, अधिकारी, सभासद यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि हा प्रकल्पामध्ये आणखी एक भर म्हणून आम्ही रूफटॉप सोलर 750 kWचं गोडाऊनवर आम्ही वीज सूर्यप्रकाशापासून वीज निर्मिती हाही प्रकल्प मागच्या वर्षी आपण चालू केला आहे. त्याच्यामध्ये आम्ही ऑफ सीझनमध्ये जे काय आपल्याला वीज लागते ती वीज बाहेरून घेण्यापेक्षा सूर्यप्रकाशातून तयार मिळालेली सौर ऊर्जा त्याचा वापर करून आम्ही त्याच्यामध्ये आमचा विजेचा खर्च आम्ही भागवतो. त्याचबरोबर कारखान्याने खत प्रकल्पही चालू केलेला आहे. जे काही प्रेसमूड बाहेर पडतं आहे त्याच्यापासून ग्रॅन्युअल खत, प्रोमो म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये rock phosphate, bentonite powder mix करून ग्रॅन्युअल खत एक उच्च प्रतीचं खत आपण नाममात्र दरामध्ये शेतकऱ्यांना आपण पुरवतो आहे. त्याचे रिझल्टसुद्धा खूप चांगले मिळालेले आहेत. याच्याही पुढे जाऊन कारखान्याचं CBG प्रकल्प, ज्या कॉम्प्रेस बायोगॅस आपण घेणार आहोत, त्याचा DPR मंजूर झालेला आहे आणि त्याला तो जर तयार झाला तर आपल्याला ऊस वाहतूक करणारी वाहनं आहेत याला CNG म्हणून त्या गॅसचा वापर होऊ शकतो आणि त्याचा फायदा कारखान्याला आणि सभासदांना होऊ शकतो.
थोरात कारखान्यानं तालुक्याची ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करताना शेतकरी, ऊस उत्पादक, कामगार यांच्या जीवनामध्ये समृद्धी निर्माण केली आहे. सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्या आदर्श तत्वावर कारखान्याची वाटचाल सुरू असून कारखान्यानं कायम उच्चांकी भाव दिलाय. कारखान्यावर सभासद, ऊस उत्पादक आणि कार्यक्षेत्राबाहेर ऊस उत्पादक यांचाही मोठा विश्वास असून यावर्षी देखील 10 लाख मेट्रिक टनपेक्षा जास्त गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे. ऊस गाळपाबरोबर कारखान्यानं वीज निर्मितीमध्ये सातत्यानं उत्कृष्ट कामगिरी केली आहे आणि याच कामगिरीची दखल घेऊन नॅशनल को जनरेशन फेडरेशनच्या वतीनं स्पेशल कॅटेगरीमधून सातत्यपूर्ण कामगिरीचा नॅशनल को जनरेशन पुरस्कार 2024 या कारखान्यासाठी जाहीर झालाय. यापूर्वीही या पुरस्कारानं थोरात कारखान्याचा दिल्ली येथे सन्मान झालाय. हा पुरस्कार सांघिक कामाचं यश असून यामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे chairman Baba Ohol, vice chairman Santosh Hase, सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, सर्व विभाग प्रमुख, वीज निर्मिती विभाग यांचं योगदान राहिलंय.
कोजनरेशन असोसिएशन ऑफ इंडिया ही जी संस्था आहे, ती भारतामधील चांगल्या कामगिरी करणाऱ्या कोजन प्लॅन्टसाठी दरवर्षी बक्षीस देत असते. तर हा प्रोग्राम त्यांनी गेल्या 3 वर्षापासून चालू केलेला आहे. आपण तिन्ही वर्षे नॉमिनेशन भरून देत आहोत, आपली माहिती वगैरे सगळी. त्यात मागच्या वर्षी आपल्याला नॅशनल लेवलचं तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं होतं आणि मग यावर्षी आपण नॉमिनेशन भरून दिलं होतं. त्यामध्ये त्यांनी सगळ्यांचे नॉमिनेशन चेक करून जे सातत्यपूर्ण चांगली कामगिरी करतात त्यांच्यासाठी एक स्पेशल बक्षीस, सातत्यपूर्ण कामगिरीसाठीचं बक्षीस आपल्याला दिलेलं आहे. त्यात 4 फॅक्टरींचं महाराष्ट्रातल्या निवड केलेली आहे. त्यातलं आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. आपल्याकडे 30 मेगावॅटचं कोजनरेशन प्लॅन्ट आहे. त्याच्यात कंडेन्सिंगचं 20 मेगावॅटचं टर्बाईन आहे आणि 10 मेगावॅटचं बॅक प्रेशर टर्बाईन आहे. आपल्याकडे 2 80 टनाचे 87 kg प्रेशरचे बॉयलर्स आहेत आणि याच्यावर आपण दरवर्षी साधारण 10.5 ते 11 लाख गाळप झाल्यास 50 कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू त्यात मिळवतो आणि सगळे पॅरामीटर्स वगैरे व्यवस्थित आहेत आपले, त्याच्यामुळं आपणास हे बक्षीस मिळालेलं आहे.
आदरणीय स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या प्रेरणेनं स्थापन झालेल्या अमृत उद्योग समूहातील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना हा आदरणीय माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे. आपल्या कारखान्याचं वैशिष्ट्य प्रतिकूलता असतानासुद्धा या परिसरामध्ये सहकारातून जी क्रांती झालेली आहे त्यामध्ये साखर कारखान्याचा वाटा फार मोठा आहे. आज आपल्याला सांगण्यास आनंद होतो की आपल्या कारखान्याचं जे कोजन आहे याला राष्ट्रीय स्तरावरील कोजन इंडियाचा पुरस्कार मिळालेला आहे. तो पुरस्कार हा सातत्यपूर्ण कामगिरीसाठी आहे. 80 kg या कॅटेगरीमध्ये आपल्या कारखान्याला तो पुरस्कार मिळालेला आहे. खरं तर कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य ठेवणं, तेही सर्वोत्कृष्ट सातत्य ठेवणं ही त्या परिसराची, त्या संस्थेची प्रगतीचं एक लक्षण असतं. आणि आपण बघतोय की आज यापूर्वी साखर कारखाना असेल, डिस्टलरी असेल किंवा इतर आपले उद्योग समूहातील सर्व वेगवेगळे घटक असतील, कॉलेजेस असतील, बँक असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या प्रत्येक घटकाला वेगवेगळे पुरस्कार राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर मिळालेले आहेत. आज देशस्तरावरील हा कोजन इंडियाचा पुरस्कार आपल्याला घेत असताना स्वर्गीय दादांनी दिलेले जे आदर्श आहेत त्या कामगिरी करत असताना शेतकरी, कामगार, उत्पादक, सभासद आणि परिसर या सगळ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून आपण सातत्यपूर्ण कामगिरी केली पाहिजे आणि हा कन्सिस्टंट परफॉर्मन्स, सातत्यपूर्ण चांगली कामगिरी केल्याचा हा पुरस्कार त्याच्याच अनुषंगाने आपल्याला मिळालेला आहे. याचं खरं तर खूप आनंद होतो आहे का या परिसराला एक असं नेतृत्व लाभलेलं आहे की ज्यांनी सातत्यपूर्ण कामगिरी करण्यासाठी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व स्टाफला प्रेरणा दिलेली आहे आणि त्यातूनच हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मी या पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय साहेबांचं, सर्व सभासदांचं, सर्व उत्पादकांचं, सर्व कर्मचाऱ्यांचं, सर्व स्टाफचं खूप खूप अभिनंदन करत आहे.
कारखान्याला हा पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, माधवराव कानवडे, डॉक्टर जयश्री थोरात, रणजितसिंह देशमुख, इंद्रजित थोरात, दुर्गाताई तांबे, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, शंकरराव खेमनर, रामहरी कातोरे, हौशीराम सोनवणे, कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, संतोष हासे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घोगरकर यांनी अभिनंदन केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.